नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. तर आज आलेले आहे वैकुंठ चतुर्दशी. तर आज आपल्याला रात्री बारा वाजता सेवा देखील करायची आहे आणि त्यासोबतच आज संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा प्रत्येकाने आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तर यामुळे घरातील वातावरण हे सकारात्मक राहील. तर कोणत्या ठिकाणी दिवा आणि कसा लावायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट. तर या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची गळा भेट होत असते आणि हा दिवस दरवर्षी देवदिवाळीच्या एक दिवस आधी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी येत असतो. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे आणि भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळाभेट या दिवशी होत असते आणि अतिशय दुर्मिळ हा सोहळा असतो. तर त्यामुळे आज रात्री आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. तर ही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये जी काही दुःख संकट चाललेले आहे तर ती निघून जाण्यास मदत होते. या सेवेचा खूप लाभ करून आपल्याला यामुळे घेता येईल. त्यामुळे आज न विसरता न चुकता रात्री आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. त्यासोबतच या दिवशी भगवान शंकरांना आपण इतर दिवशी बेलपत्र अर्पण करत असतो आणि भगवान विष्णूंना तुलसीपत्र अर्पण करत असतो. पण हा एकमेव दिवस असतो की आजच्या दिवशी आपण भगवान शंकरांना तुलसीपत्र अर्पण करत असतो आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असतो. तर बघा, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर हे भगवान विष्णूंकडे आले होते आणि त्यांनी पूर्ण कारभार, सृष्टीचा पूर्ण कारभार हा विष्णूंकडे सोपवला होता आणि ते परत कैलास पर्वतावर निघून गेले होते आणि त्यामुळेच या दिवसाला हरिहर भेट असे म्हटले जाते. म्हणजेच भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट या दिवशी झाली होती. तर या दिवशी आपल्याला दिवे लावायचे आहे जेणेकरून आपल्या आयुष्यातील अंधार दूर होतो आणि त्यासोबतच सेवा देखील आपल्याला करायची आहे. आणि सेवा करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून आज संध्याकाळी या काही ठिकाणी दिवे हे आवर्जून लावावे. तर बघा, आपल्याला कुठे कुठे दिवे लावायचे आहे तर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवे हे तुम्ही तेलाचे किंवा तुपाचेही लावू शकता, तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही लावू शकता. त्यानंतर दुसरा दिवा आपल्याला आपल्या तुळशीजवळ लावायचा आहे, तिसरा दिवा देवांजवळ लावायचा आहे आणि चौथा दिवा आपल्या जवळपास जर आवळ्याचं झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हा चौथा दिवा लावायचा आहे. तर असे आपल्याला चार दिवे लावायचे आहे आणि त्यापेक्षा अजून देखील तुम्ही दिवे लावू शकता. तुमच्या खिडकीमध्ये, किचनमध्ये तुम्ही असे अजून देखील तुम्ही दिवे लावू शकता. ज्याप्रमाणे आपण दिवाळीला दिवे लावतो तर त्याप्रमाणे तुम्ही लावू शकता. पण या चार ठिकाणी आपल्याला आवर्जून तेलाचे का होईना दिवे हे लावायचे आहेत. तर यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते आणि आयुष्यातील अंधकार हा दूर होतो. घरामध्ये आयुष्यामध्ये प्रकाश येतो आणि कष्टासोबतच नशिबाची साथ देखील मिळते. काही अडचणी दुःख दूर होण्यासाठी आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. या सेवा कामी येतात. तसेच आज काही मंत्रजाप करायचा आहे. तसेच आजच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा आणि बेलाच्या पानाचा उपयोग हा आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड असेल तर त्या शिवपिंडीला आपल्याला आज तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि बाळकृष्णांची मूर्ती किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याला देखील आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आजच्या दिवशी दानधर्म देखील करायचे आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही दानधर्म करू शकता. तर अशा काही शुभ दिवशी दानाला खूप महत्त्व असते आणि त्यामुळेच आपल्याला दान देखील करायचे असते. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. तर दानामुळे आपले पितर देखील प्रसन्न होतात आणि पुण्य देखील मिळत असते. त्यामुळे दान देखील आपल्याला आजच्या दिवशी करायचं आहे.